आजचं हे आंदोलन आम्ही कुठल्याही शासकीय नेत्याविरुद्ध केलेलं नाही. महिलांच्यावर जो अन्याय अत्याचार होतोय त्याविरुद्ध जो कायदा आहे, कायद्याची सुव्यवस्था व्यवस्थित राहावी आणि कडक कायदे करावे, महिलांसाठी सुरक्षा द्यावी, यासाठी आम्ही हे आजचं आंदोलन केलेलं आहे.
आजची महिला ही सुरक्षित नाही आहे म्हणून आम्ही हे आंदोलन केले आहे. कुठल्याही सरकारच्या ह्याच्यासाठी आम्हाला काही आंदोलन करायचं नाही आहे. आणि लाडकी बहीण योजना ही 2 महिने झालं होऊन गेली, खरं त्यांच्याविषयी आम्हाला काही बोलायचं नाही आहे. खरं एकच काय, महिला ही सक्षम पाहिजे आणि तिला जो अत्याचार होतोय त्या नराधमाला फाशी व्हायला पाहिजे, हीच एवढी आमची इच्छा आहे आणि ही इच्छा आम्ही सरकारना सांगत आहे.
मॅडम, मला सांगा, आता जे महिलांच्यावर अत्याचार होत आहे त्याच्याबद्दल सरकार कुठेतरी कमी पडतंय का महिलांची सुरक्षा करण्यासाठी? क्या सरकारी यंत्रणा कमी पडते नेमकी? काय वाटतं तुम्हाला एक महिला म्हणून?
सरकारी यंत्रणाच कमी कमी पडते असं आम्हाला वाटतं आणि लवकरात लवकर निर्णय
निर्णय व्हायला पाहिजे.
मग एकनाथ शिंदे जे सरकार आहे त्यांच्याकडनं स्ट्रॉंग निर्णय घेतले जात नाहीत का? किंवा एकनाथ शिंदे सरकार कुठेतरी कमी पडतंय का?
असं सरकारविषयी काय आम्हाला म्हणायचं नाही आहे, काही बोलायचं नाही आहे. जे आहे ना न्याय व्यवस्था आहे ना लगेच व्हायला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
जे सरकारमध्ये लोक आहेत तेच तरी सगळी यंत्रणा चालवत असतात, मग सरकारचं अपयश नाही काय?
अपयश असं म्हणता येणार नाही, कारण सरकारनं प्रत्येक त्यांना वेगवेगळे हे असतात, कायदे असतात. खरं जो हा स्त्रीसाठी जो कायदा आहे, जो अत्याचार करणार आहे त्या नराधमाला शिक्षा लवकरात लवकर व्हावी, हीच एवढी इच्छा आहे आमची.
इचलकरंजीहून प्रवीण नांडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.